नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे फिल्मी बायोग्राफी या यूट्यूब चॅनलवर. तर सावळेची जणू सावली या मालिकेत चार जानेवारीच्या भागात काय पाहायला मिळणार आहे ते पाहूया. तर प्रेक्षकांनो, पुढे असं बघायला मिळतं की इकडे सावली आपल्या आई-बाबांच्या रूममध्ये येते. अपू बसलेला असतो. तेवढ्यात सावलीची आई सावलीला बघते आणि बोलते की सावली बाळा, तुला काही हवंय का? काही अडचण आहे का? जावाई बापूंना काही लागणार आहे का? तर सावली नाही असं बोलते. त्यानंतर जयंती वहिनी इकडे येतात. जयंती वहिनी सावलीला बोलतात की काही अडचण आहे का सावली? काही मोडलं तर नाही ना? सावली असं जयंती वहिनी सावलीला विचारते. तेवढ्यात आता सावलीची आई बोलते की अगं सावली, मी पाण्याचा पेला आणि तांब्या भरून तेथेच ठेवला होता, पाणी हवं होतं ना तेव्हा. सावली बोलते, नाही गं आई, अगं थंडी तर खूप वाढलेली आहे, त्यामुळे मला अजून एक गोधडी हवी होती असं सावली आपल्या आईला बोलते. तर इकडे सावलीची आई बोलते की बरं थांब, मी देते तुला गोधडी. तर जयंती वहिनी लगेच बोलते की मी नाही देणार बरं का. आता समोर जी गोधडी असते ती सावलीची आई सावलीच्या बाबांना बोलते की ती द्या बरं इकडे. आता सावलीचे बाबा ती गोधडी सावलीच्या हातात देतात. तर सावली ती गोधडी घेऊन सारंगच्या रूममध्ये येते. सारंग हा खिडकीमध्ये उभाच असतो. तेवढ्यात सावली बोलते की सारंगला, सारंग सर तुम्हाला काही हवंय का? तर इकडे सारंग सर बोलतो की नाही. तर इकडे सावली बोलते की मला तुझ्याशी बोलायचं होतं, तर मला माहीतच नव्हतं की आपल्याला एकाच खोलीत झोपायचं लागेल म्हणून, असं इकडे सावली सारंगला सांगते. सारंग बोलतो की तसं काही नाही, प्रॉब्लेम नाही आहे, माझ्या मनात तसं काही एक नव्हतं. पण इकडे सारंग सावलीला बोलतो. तर इकडे सावलीची आई सावलीच्या बाबांना सांगते की ज्यावेळेस सावलीचे लग्न लागलं त्यावेळेस माझा जीव टांगणीला लागला होता, आज थोडंसं मन धऱ्यावर आलं आहे असं सावलीची आई सावलीला बाबांना सांगते. तर सावलीचे बाबा म्हणतात की मला नव्हतं वाटलं की माझ्या सावलीचं आयुष्य लग्नानंतर एवढं उजळेल म्हणून. त्यावेळी जयंती वहिनी खूप मोठ्याने म्हणते, बस झालं, झोपा आता. तर बाहेर शेकोटी पेटवलेली असते. सोहम आणि बबलू हे आपल्या अंगावरती शेकोटी घेऊन शेकत असतात. तेव्हा सच्चादेव ह्या आपल्या सोहम आणि बबलूला बोलतो की तुम्हाला जर खूप थंडी वाजत असेल तर तुम्ही आतमध्ये झोपा. त्यानंतर आता बबलूसुद्धा बोलतो की नाही नाही, आम्हाला थंडी वा नाही वाजत. त्यानंतर सोहम आणि बबलू एका खाटावरती झोपतात. इकडे सचिदेव पण आप झोपलेला असतो. तर इकडे दारामध्ये सावलीचे आई बाबा आणि अप्पू हे सगळेजण एका रूममध्ये झोपलेले असतात. तर दुसरीकडे असं बघायला मिळतं की सारंग आणि सावली एकाच रूममध्ये झोपलेले असतात. तर सारंग जेव्हा बेडवरची झोपलेले असतो तेव्हा सावली खाली अंथरूण करून झोपलेली असते. तर प्रेक्षकांनो, यापुढे काय होणार हे बघणं खूपच इंटरेस्टिंग आहे. हे पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. तोपर्यंत पाहत रहा फिल्मी बायोग्राफी यूट्यूब चॅनल. धन्यवाद.